स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
प्रलंबित मागण्यांसाठी मनपा प्रशासनाच्या विरोधात अधिकारी कर्मचारी यांनी काढलाय भव्य मोर्चा. परभणी शहर महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारीपासून बेमुदत संप पुकारून आंदोलनात सुरुवात केली आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या माहितीनुसार परभणी शहर महानगरपालिकेच्या कार्यरत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे 100% अनुदान देण्यात यावं. वाढीव जीएसटी अनुदान मिळवण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्यांचे वेतन अदा करण्यात यावे. टेक. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्यांचे वेतन अदा करण्यात यावे. सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी. 1993 ते 2000 पर्यंत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. प्रभारी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदरील पदावर कायम करून घेण्यात यावे. यासह अनेक मागण्यांसाठी परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप मागील 6 दिवसांपासून सुरू केलाय. अद्यापही मनपा प्रशासन आहे कुठल्याही प्रकारची टेक परंतु अद्यापही मनपा प्रशासन कुठल्याच प्रकारची दखल घेत नसून मनपा प्रशासनाच्या विरोधात दिनांक 5 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता शनिवार बाजार ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आलाय. सदरील मोर्चा अधिकारी कर्मचारी संघटना यांच्यासह सफाई कामगार संघटना सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदान येथे झालाय. त्यानंतर शिष्टमंडळाने उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना निवेदन देत सदरील मागण्या शासन दरबारी मांडाव्यात असं निवेदन दिलंय. याप्रसंगी नासेर खान, के के भारसाकळे, के के आंधळे, करण गायकवाड, विशाल उपाडे, अनुसयाबाई जोगदंड, विनय ठाकूर, राजाभाऊ कामखेडे यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष DP Shinde, या महापालिकेतील संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री के के आंधळे साहेब, भरसाळे सर व शेख सर अध्यक्ष नासेर शेख नासेर खान, या महापालिकेमधील परभणी महापालिकेतील 6 महिने झाले पगार नाही व 2 वर्ष झालं GST थकीत आहे. सातव्या वेतनचा फरक नाही. अनुकंपाचे लोक आजपर्यंत घेतले नाहीत. त्यानंतर इन्क्रीमेंट दिले नाही, 2 वर्षाचे इन्क्रीमेंट नाही, पदोन्नत्या नाहीत. आणि ह्या उपायुक्त आयुक्त मॅडम या कर्मचाऱ्यांना अहोरात्र त्रास देऊन त्यांना बंदिस्त करण्याच्या मार्गावर आहेत. कोणाला निलंबित करणं, पगार तर सोडूनच द्या.
कर्मचाऱ्याला पगार तर सोडूनच द्या, हुकुमशाहीचा तगादा लावून कर्मचाऱ्यांना भयभीत निर्माण केलं होतं. पण या कर्मचाऱ्यांनी या 8 दिवस झालं बेमुदत आंदोलन आणि संप करून पूर्ण काम बंद केलेलं आहे. जोपर्यंत त्यांचा GSTचा पूर्ण पगार भेटणार नाही 6 महिन्याचा आणि मागील 2 वर्षा काळातला और अनुकंपा, ह्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत महापालिकेतील सर्व कर्मचारी हे बेमुदत आंदोलनाच्या तयारीत आहे. म्हणून जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत काम बंद राहील याची.